सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council नरेडकोतर्फे दिनांक एकवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ असे पाच दिवसांचे होमेथॉन प्रदर्शन नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी अत्यंत थाटामाटात उद्घाटन संपन्न झालंय. या प्रदर्शनाचे उद्घाटन विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलंय. यावेळी उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय आयुक्त शिमला संदीप कदम तसेच नाशिक महानगरपालिका आयुक्त doctor Ashok Karanjkar, N M R D एचे आयुक्त सतीश खडके, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मुद्रांक शुल्क विभागाचे जिल्हाधिकारी कैलास दवंगे, बँक ऑफ महाराष्ट्राचे deputy general manager C B Singh, L I C हाऊसिंगचे अमोल गायके आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या व्यासपीठावर नरेडको नाशिकचे अभय तातेड, नरेडको सचिव सुनील गवांदे, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर, होमेथॉनचे सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, प्रदर्शनाचे प्रायोजक आणि दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे, ललित रुंगठा, ग्रुप बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे ललित रुंगठा आदींसह मान्यवर उपस्थित होते. नरेडकोचे अध्यक्ष अभय तातड यांनी नरेडको संस्थेविषयी माहिती दिली आहे. तर नरेडकोचे सचिव सुनील गवांदे यांनी नरेडकोच्या कार्याबाबत माहिती देताना विशेष करून महारेरा संदर्भात बांधकाम व्यावसायिकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष प्रतिनिधींची तसेच वकिलांची नियुक्ती केल्याचं त्यांनी सांगितलंय. महारेराच्या नियमांबाबत सर्व सभासदांना सातत्याने अवगत केलं जात आहे. आज सुमारे पंचेचाळीस हजार रेरा नोंदणी करण्यात आली आहे. यामध्ये चार हजार पाचशे नोंदणी ही नाशिकमधून झाल्याचं त्यांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे बांधकाम क्षेत्रात सातत्याने होणारे बदल याबाबत सदस्यांना वेळोवेळी तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन केलं जात असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. होमेथॉन प्रदर्शनाचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांनी आपल्या प्रास्ताविकात या आयोजनामागील भूमिका विशद करताना सांगितलंय, नाशिक शहराचा चौफेर विकास होत असून औद्योगिक विकास, कृषी विकास, दळणवळण यंत्रणा अधिक सक्षम होते. या माध्यमातून रिअल इस्टेट क्षेत्रातील गुंतवणूकही वाढत आहे. नाशिककरांना आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नरेडकोच्या वतीने होमेथॉन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. येथे पंधरा ते बारा कोटींपर्यंतची घरांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेत. तसेच प्रदर्शनात बुकिंग करणाऱ्यांना एक चांदीचं नाणं देखील भेट देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या कार्यक्रमास नरेडको वेस्टचे अध्यक्ष हितेश ठक्कर, क्रेडाईचे माजी अध्यक्ष राजूभाऊ ठक्कर, महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता प्रशांत पगार आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निर्मिती ॲडव्हर्टायझिंगचे संचालक नंदन दीक्षित यांनी केलंय. होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, सह समन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवांदे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, त्याचप्रमाणे अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल धांडे, अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदन दीक्षित यांनी केलं तर आभार भूषण महाजन यांनी मानले.
यावेळी प्रदर्शनाचे औपचारिक उद्घाटन सायंकाळी पाच वाजता करण्यात आले. मात्र सकाळी दहा वाजेपासूनच हे प्रदर्शन नागरिकांसाठी खुले करण्यात आले होते. प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी सुमारे दहा हजार नागरिकांनी भेट दिली आहे आणि विशेष म्हणजे पहिल्याच दिवशी अठरा फ्लॅट, चार शॉप, आठ प्लॉटचे बुकिंग करण्यात आले आहे. या सर्व ग्राहकांना नेरडकोच्या वतीने चांदीचे नाणे भेट देण्यात आले. या प्रदर्शनाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहेरे असून शुक्रवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता ती प्रदर्शनाला भेट देणार असून यावेळी नंदन दीक्षित आणि किशोरी किनीकर हे प्रार्थना बेहेरेची प्रकट मुलाखत घेणार आहे. त्यामुळे त्यांना ऐकण्याची संधी नाशिककरांना या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळणार आहे. मुंबई, पुण्यासह विदर्भातील बांधकाम व्यावसायिकांचा सहभाग. केवळ नाशिकच नव्हे तर मुंबई, पुण्यातील बांधकाम व्यावसायिक तसेच विदर्भातील बांधकाम व्यावसायिकांचाही या प्रदर्शनात सहभाग असणार असून नाशिकसोबतच मुंबई, पुण्यामध्ये प्रॉपर्टी खरेदी करण्याची संधी या निमित्तानं नाशिककरांना मिळणार आहे. K V R news चोवीस ताससाठी प्रवीण नेटावणीस, नाशिक.